नमस्कार जयवंत सर, खूप खूप स्वागत, खूप खूप स्वागत आहे तुमचं Marathi Cineyugमध्ये.
येस, नमस्कार. आणि Marathi Cineyugच्या सगळ्या प्रेक्षकांना माझ्याकडून खूप साऱ्या दिवाळीच्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा, येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि खूप छान लाईफ आपल्याला एन्जॉय करायला दिले तर माणसाने एन्जॉय करावं.
आणि आम्हाला आम्हाला आणि प्रेक्षकांना सगळ्यांना रिफ्रेशिंग वाटतंय.
आणि
ट्रेलर लॉन्च झालेला आहे Well Done आई या चित्रपटाचा आणि तुमचा एवढा मोठा रोल आहे, तुम्ही खूप काय बोलतात नाही का, खूप वेळ दिसताय ट्रेलरमध्ये, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो. नाही, मला ज्यावेळी बोलवलेलं Well Done आई, मला हे नावच खूप आवडलं होतं.
हम्म.
Well Done आई खूप कॅची नाव आहे. आणि मग मला बोलवलं, मग मला त्यांनी स्क्रिप्ट ऐकवली आणि मला ती लगेच तिथे आवडली. आणि मी पहिला विचारलं, ही कामं कोण करणार आहेत, म्हणजे विशाखा सुभेदार, त्यानंतर विजय निकम, मी, अशी ती दोन नावं आणि त्यात लोकांबरोबर माझे सीन्स होते सगळे.
हम्म.
आणि ते आणि इतक्या वर्षानंतर विशाखाबरोबर पण काम करायची संधी, बाकी आम्ही इथे तिथे असं काम करतच असतो आणि विजयबरोबर पण खूप काम करतो मी, पण यामध्ये थोडं वेगळं होतं. आणि ती आमची केमिस्ट्री इतकी छान जमली, आता तुम्ही ट्रेलरमध्ये पण पाहिली आहे की किती गोड आहे. आणि ह्याच्यात नंतरचा पार्ट तो इतका सुरेख आहे, तो सिरियस आहे तो टोटली, आणि ती गंमत आहे याची. आणि आई नावाची गोष्ट आहे ना, तर आईवर माझं आई आईवर आईचं तुम्हाला माहिती आहे मला माझं केवढं प्रेम आहे.
तोच प्रश्न विचारणार होतो ऑब्व्हियसली की आई जीव की प्राण असते सगळ्यांचा आणि आईविषयी.
म्हणजे आई, माझं डी पी तुम्ही बघाल तर माझी आई आणि मी आहे. आणि आईशिवाय काही नाही जगामध्ये. माझी आई म्हणजे माझे वडील मी बारावीत असताना गेले, त्यांची मर्डर झाली होती.
हम्म.
आणि त्यानंतर मला आईने वाढवलं आहे. मग मी मोठा आणि माझे दोन भाऊ असे तिघांना आमच्या आईने वाढवलं आहे.
हम्म.
ऑफकोर्स आमचं की म्हणजे तसं फिनान्शियली प्रॉब्लेम नव्हता, कारण आमचं खूप कोळीवाडा आणि अमुक तमुक असं होतं.
बरोबर आहे.
पण ते सगळं एकत्रित साधायचं कसं, काय करायचं, मला त्यामुळेच मी जेवणसुद्धा बनवतो किंवा मी कुकरी शोमध्ये असतो बऱ्याच वेळा, ते because of माझ्या आई. कारण आई आमच्याकडे बाहेर बसायची पद्धत होती, तिथे बसायची आणि मग हे टाक ते टाक मीठ टाक असं करून जेवण बनवायला लावायची मला.
क्या बात है.
त्यामुळे ते जेवणसुद्धा मला बनवायला आलं. त्यामुळे आईने मला वाढवलं. त्यामुळे आईची किंमत ती आपण कशातही मोजू नाही शकत. आणि आई अशी गोष्ट आहे ना, ती कधीही मागे उभी राहतेच, वडिलांबरोबर सुद्धा, दोघंही.
हम्म.
तर त्यामुळे मला एक थोडा सॉफ्ट कॉर्नर होता या पिक्चरबद्दल. आणि यामध्ये सुद्धा आई काय करते ना हे तुम्हाला बघायला आवडेल, जे आता आपण ट्रेलरमध्ये दाखवलेलं नाही तुम्हाला, पण नक्कीच आवडेल. आणि कामं तर तुम्ही बघता सगळीकडे आमची केमिस्ट्री एवढी जुळलेली आहे, विशाखाबरोबर मी काय काय केलेलं आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आणि एकमेकाला गिव्ह अँड टेक नको, हे नको करू, हे जास्त होतं.
<chuckles>
मग काही काही वेळा मला विशाखाने दिले आहेत काही, दादा दादा तू असं कर ना, मग मी तसं केलं.
हं. अच्छा.
म्हणजे काय गिव्ह अँड टेक आणि टीमवर्क आहे टोटली, आणि त्यामुळे ते दिसतंय सगळ्या बाजूनी. आणि आम्ही पहिला डिरेक्टर आहे, पहिला प्रोड्युसर आहे म्हणून नाही केलेलं काम आम्ही. आम्ही नेहमीच हंड्रेड पर्सेंट काम करणारे तिघी ॲक्टर जे आहेत यात आम्ही नेहमी हंड्रेड पर्सेंट, कोणी असो, उद्या तूही डिरेक्ट करायला आलास तर तुझ्याकडे पण आम्ही हंड्रेड पर्सेंट काम करतो, कारण का तेच महत्त्वाचं आहे.
हं. क्या बात है!
तुम्ही हंड्रेड पर्सेंट असणं आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा सगळ्यांसाठी सांगेन की कमिटमेंट आयुष्यात कुठची कमिटमेंट असो, घरातली बाहेरची, हंड्रेड पर्सेंट तुम्ही असाल ना तर तुम्हाला त्याचं फळ मिळतं.
We
तसं आम्ही हंड्रेड पर्सेंट यामध्ये काम केलेलं आहे, ते तुम्हाला दिसतंय. तुम्ही आता बघ बघताय ट्रेलरमध्ये.
विजय विजय सर पण बोलून गेले पोडियमवर तिकडे ट्रेलर लॉन्चच्या वेळेला.
हां,
तुम तुम्हाला सीनियर बोलून गेलेले आहेत आणि त्यांनी बरंच तुमचं प्रेज केलेली आहे. तर त्यांच्याबरोबर काम करतानाचा अनुभव काय असतो?
खूपच गोड.
हं.
म्हणजे मी खूप फिल्म केले त्याबरोबर, आणि या फिल्ममध्ये तो आहे म्हटल्यानंतर दोघं आहेत म्हटलं लगेच हो म्हटलं आणि लगेच फिल्म केली. आणि इतकी धमाल. आत्ताही आम्ही नेहमीच बोलताना नेहमी तो माझ्या गोरेगावलाच राहतो, त्यामुळे मी कधीही गेलो की बाईक बायको त्याच्या बायकोला भेटतो आधी जाऊन, की तो काय बोललास तू, लगेच दुसऱ्या दिवशी फोन, काय सांगितलंस तिला, हां मला ती त्रास देते, काय बोललास तू, असं आमचं नाही आत्ताही अदरवाईज पण चालतं.
हं. हं.
त्यामुळे खूप छान ॲक्टर आहे, छान तो एकतर लेखक, दिग्दर्शक आणि प्रोड्युसर आहे, त्यामुळे त्यालाही सगळ्या जाण आहेत. आणि त्यामुळे आम्ही आणि मला असं वाटतं की नेहमीच आपण कोणालाही म्हणजे पहिला डिरेक्टर असेल, पहिला प्रोड्युसर असेल म्हणून ते यशस्वी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू काय असेल, आम्हाला आनंदाची गोष्ट, या प्रोड्युसरनी सुधीर पाटील जे आहेत यांनी आमचा एकही पैसा आतापर्यंत ठेवलेला नाही आहे, आणि ज्या वेळेला सांगितले त्या त्या वेळेला आम्हाला पैसे दिलेले आहेत अगदी चोख.
हं. Perfect, perfect.
त्यामुळे तो एक आनंद वेगळा आहे जो आपण इतर ठिकाणी आम्ही कामं करतो त्यावेळी आपल्याला पैसे मिळत नाहीत.
बरोबर.
आज आपण सोशल मीडियावर बघत असतो, लोक कितीतरी येऊन स्वतः बोलायला लागलेत, या या डिरेक्टरनी आम्हाला पैसे नाही दिले, त्यांनी नाही दिले, अमुक नाही, हे सतत चालतंय आपल्या इथे.
पोस्ट करून सांगतात. हं. हं.
तर मला असं वाटतं अशा लोकांचं मागे उभं राहणं उलट चांगली गोष्ट आहे की जी लोक पैसे देत आहेत, आपल्या मागे उभे आहेत, तर त्यांच्याशी मला असं वाटतं हंड्रेड पर्सेंट काम करावं आणि यांना देव करो यांना यश मिळावं या पिक्चरला आणि यांचे पैसे रिकवर व्हावे.
खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. बरोबर. हं. या या चित्रपटात कथा आहे लग्नाची, बरोबर आहे. तर मला तुमच्या रिअल लाईफचा कथा अ, ऐकायला आवडेल. बेसिकली लग्न कसं ठरलं होतं, आईचा रोल काय होता त्यात? <chuckles>
हो, नाही नाही, खूपच माझं म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीचं लग्न होतं आणि माझं लव्ह मॅरेज आहे.
तुमचं लव्ह मॅरेज आहे.
आणि आत्ता ते मी अ, खवय्या, आम्ही सारे खवय्यामध्ये केला आता एपिसोड आमचा अप्रतिम झालाय.
<chuckles> हं, हं. <chuckles>
शंकरशेठ एवढा म्हणजे इमोशनल झाला होता आमचं सगळं ऐकून.
<chuckles>
<laughs> तर अ, त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. पण अ, आमचं लग्न लव्ह मॅरेज होतं आणि खूप स्ट्रगल करत तिचे वडील म्हणजे मुंबईचे आर टी ओ होते, त्यामुळे मग माझ्यावर केसेस आणि अमुक, ते पोलीसमध्ये होते ना, त्यामुळे ते यंत्रणा वापरलेली त्यांनी कंप्लीट.
अरे बापरे!
पण माझेही सगळे लोक ओळखीची होती त्यावेळी, त्यामुळे वकील माझे सगळे एकदम टॉप मोस्ट वकील सगळे, म्हणजे अधिक शिरोडकर वगैरे अशी लोक माझ्या मागे उभी होती, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम झाला नाही.
बरोबर. हं, हं.
पण दहा वर्षानंतर त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि मग आता आता सगळ्यात जवळचा जावई मी आहे.
हो, अच्छा.
<laughs> आमचे बी डी नाईक त्यांचं नाव.
<chuckles> म्हणजे प्रत्येक अशा लग्नाची एक गोष्ट असते, जी ज्याच्यावर सिनेमा नक्कीच बनवता येऊ शकतो असा.
येस, नक्की नक्की. माझ्यावर तर खूप चांगला सिनेमा होऊ शकतो.
<chuckles>
माझं तर पुस्तक पण आम्ही लिहितोय, तो मंदार लिहिणार लिहिणार आहे जोशी.
क्या बात है!
आता आमचं काम सुरू झालं आहे, तर त्यामध्ये पण खूप गोष्टी मिळ तुम्हाला मिळतील पा ऐकायला, वाचायला आणि अं, अनुभवायला पण मिळतील असं मला वाटतं.
वाह, वाह!
कारण का मी आहे तो तुम्हाला माहिती आहे की मी इथून नेहमीच खरं बोलतो, स्पष्ट वक्ता आहे, नावं घेतो सगळ्यांची, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तो मंदार बोलतो <laughs> तुझे दोन तीन पुस्तकं काढायला पाहिजे. पण बघू आपण, पण म- पण इंटरेस्टिंग असेल माझं पुस्तक, त्यामुळे त्या त्याचं नाव पण छान आहे, वाड्यावर या पुस्तकाचं नाव माझ्या, त्यामुळे गंमत आहे.
क्या बात है! नक्कीच, नक्कीच. वाह, वाह! वाह, वाह!
पण या अगेन या फिल्मबद्दल बाकी नवीन मुलं आहेत, तो विपुल आहे किंवा सिमरन आहे. सिमरन आता तुम्ही देवमाणूसमध्ये तिला पाहता, त्यामध्ये ती आहे. आणि मुलगा यांचा जो आहे आपला अ, आयुष, आयुष इतका स- म्हणजे इतका म्हणजे खूप चिडायचो मी.
आयुष.
आणि तुम्हाला माहिती आहे मी तर रिहर्सल करून घे, हे करून घे, हे असं नाही, बरोबर नाही, बरोबर नाही, थांब थांब शंकर तू थांब, असं करून ते, पण त्याचा त्याचा काही बेनिफिट आता आपल्याला दिसतोय इथे. आणि त्यांनी आता बोलताना म्हणून बोलले ते सगळेच लोक, त्यामुळे आपण अं, म्हणून ना हंड्रेड पर्सेंट असायला पाहिजे.
छान.
म्हणजे मला आमिर खानची एक गोष्ट आवडते, ज्यावेळी मी तेजाब करत होतो त्यावेळी माझं पहिलं काम होतं ते मी झोपलेलो होतो, म्हणजे मर्डर झाली आहे माझी, मला मारलेलं आहे आणि मी असा होतो, तर तो बाकीच्यांची सगळं ते बोलत असतो, मी असाच पडून होतो त्यावर आणि ते ऐकत होतो सगळं.
हं.
तर एक हवालदार असतो, त्याला तो विचारत असतो, कोणता कोणता सिग्नल पे कोण खडा था, तर तो बिचारा ज्युनियर होता, त्याला कपडे घातले आणि उभा केलाय ट्रॅफिकवाला.
हं.
तर तो तो अ, ब- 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 मैं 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 खड़ा था, पा, पा, पान खाने गया. तर त्यांनी cut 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 बोलला, कट कट केला आणि डायरेक्ट म्हणलं मी बघतोय सगळं, कट केला आणि गेला त्या जवळ गेला, नाही नाही असं नाही, शांती से बोलो, कौन गया था?
हं.
तो परत एवढ्या जवळ येऊन बोलतोय, आणखीन घाबरला. नाही नाही, डरो मत, प्यार से बोलो, एकदम मस्त ऐसा बोलो, तुम पुलिस हो, पुलिस पुलिस के हिसाब से बोलो.
हं, हं.
मग त्यांनी त्याला करून दाखवलं, मग त्यांनी बोलला, रिहर्सल केली त्याची बऱ्याच दोन तीन वेळा आणि मग पुन्हा शॉट केला ना, ओके झाला.
हं.
मग मी त्यावेळी माझा पहिला दिवस होता आमिर खान बरोबर काम करायचा.
अच्छा.
आणि आ- नाही नाही तिथं ते नंतर शेव चेस चेंज म्हणजे शेवटचा सगळ्या म्हणजे अगदी गट्टी झाली होती आमिर बरोबर तोपर्यंत.
जो चेस सीन वगैरेचा शूट नव्हता झाला, ते नंतर झालेलं आहे. अच्छा. अच्छा.
म्हणजे जवळजवळ तो बारावा तेरावा दिवस होता माझा शूटिंगचा.
अरे वाह!
पण मग मी आशुतोष गोवारीकर यायचा बरोबर त्याच्या नेहमीच, ते दोघं मित्र आणि त्यांनी खूप सिनेमे दोघांनी केलेले आहेत.
हं, हं.
तर आमिर अं, बरोबर होता, तर मी त्याला डायरेक्ट कसं बोलणार ना, तर मी आ- आशूला म्हटलं, आशू मला विचारायचं आहे त्याला जरा एक प्रश्न. मग तो बोलला, अरे वि- ये ना ये ना विचार ना. तर तो म्हणाला, अरे आमिर ये जयवंत वाडकर, हाँ मुझे अभी बोला जॉन, ये थिएटर एक्टर है, ऐसा ऐसा, उसको कुछ पूछना है. तो हाँ बोलो, पूछो पूछो. मैं बोला यार वो आपने उसका रिहर्सल लिया, हे सगळं केलं, मी बोला वो आपने क्यों बोला, वो तो हम लोग डबिंग में भी कर सकते थे. तो बोला डबिंग में कर सकते थे, लेकिन डबिंग में हम लोग वर्ड्स को मैच कर सकते, लेकिन इसका फेस का क्या करेंगे, वो तो डरा हुआ दिख रहा है, फंबल मार रहा है दिख रहा है.
हं, हं. चला, <chuckles> आपल्या आपल्या गप्पा काही संपणार नाहीयेत. सर, सर खूप खूप छान वाटतंय.
हो हो येस,
गप्पा आपल्या संपणार नाहीयेत. आपल्याला वेळेचं बंधन आहे, दहा मिनिटं ऑलरेडी झालेली आहेत इंटरव्ह्यूची.
ओके ओके ओके.
त्यामुळे आपण इथेच थांबवूया थोडंसं पण.
नाही पण असं म्हण- मला असं म- मला असं म्हणायचं की हे सगळं आपण ग्रास्प करून ठेवलं पाहिजे आपल्याकडे आणि मगच ते चांगलं होतं.
बिलकुल, बिलकुल.
म्हणून कोणालाही कमी लेखून चालत नाही. You should work on it.
नक्कीच. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी आणि खूप खूप धन्यवाद.
Yes, thank you तुम्हा सगळ्यांना पण.
Thank you.
Thank you.